नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर लाईट गेलेली आहे आहे असाच आपल्याला व्हिडिओ बघावा लागणार, कारण गावात कधी लाईट येईल हे सांगता येत नाही. तरीही कोलगेट स्माईल देऊन सगळ्यांनी व्हिडिओ बघायचा आहे. सगळ्यांचे हे प्रश्न आहेत, ताई कामं अडकत आहेत आमची, हे काम होत नाही, ते काम होत नाही, नव्याण्णव पर्यंत येतं आणि पुढं जात नाही. अशा ज्या ज्या अडचणी आहेत, ते कोणतंही काम असो, तुमच्या मुलाचा असो, तुमच्या मिस्टरांचा असो, भावाचा असो, आज अगर कुणाचा असो, कुणीही कुणासाठीही करू शकतं असा हा उपाय तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. अडकलेली कोणतीही कामं असू देत, एकवीस दिवसामध्ये त्या कामाला कुठं ना कुठं सुरुवात होते किंवा त्यानंतर एक दोन दिवसात किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशीसुद्धा त्या कामांना सुरुवात होते. असा पॉवरफुल हा उपाय आहे. उपाय आहे अगदी छोटासा, पण श्रद्धेनं करायचा आहे आणि दिवस न घालवता करायचा आहे. एकवीस दिवस हा उपाय करायचाच आहे. कोणत्याही शुक्रवारी कोणत्याही शुक्रवारी सुरुवात करायची आहे आणि बावीसाव्या दिवशी संपवायचं आहे. आता लेडीजचे मध्ये जेव्हा पाच दिवस येतील ते पाच दिवस सोडा आणि त्याचे पुढचे दिवस पुढं धरा, या प्रकारे. तर शुक्रवारी तुमचं संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण माता लक्ष्मीची बालाजीची आरती करतो त्यावेळी जो लक्ष्मीचा तुमच्या घरातला फोटो आहे किंवा जी मूर्ती आहे त्यामध्ये चांदीचं, तांब्याचं, पितळेचं, सोन्याचं या चारी पाची धातू, स्टील सोडून कोणताही धातू घ्या, कांस्य आणि स्टील सोडून कोणताही धातू घ्या, त्या धातूच्या छोट्याशा वाटीमध्ये, डिशमध्ये, कशामध्ये पण थोडंसं हळदी कुंकू वाहा आणि बासमती चावल जे अखंड आपले तांदूळ असतात तेच तांदूळ पाहिजे, दुसरे कुठलेही नको. एक मुठभर तांदूळ आपल्याला अख्ख्या उपायाला बासवणार आहेत, तेवढेच तांदूळ पाहिजे. तर अख्खे बासमती एकवीस तांदळाला थोडंसं केशर आणि गंगाजल लावून केशरी करा, नसेल केशर तर हळद लावून पिवळे करा. एकवीस दाणे रोज त्या वाटीमध्ये माता लक्ष्मी पुढं जे काही तुमचं म्हणणं आहे, जे काही तुमचं अडकलेलं काम आहे, कुणीही कुणासाठीही करू शकतात, ते अडकलेलं काम व्हावं पूर्ण म्हणून मी हा उपाय करत आहे असं म्हणून उजव्या हातानं ते एकवीस दाणे त्या वाटीमध्ये ठेवावे. रोज पूजा करताना वाटी उचलावी, आपली नेहमीच सारखं करून परत माता लक्ष्मीपाशी ती वाटी ठेवावी. हे तुम्ही ओळीनं एकवीस दिवस करायचं आहे. एकवीस दिवस एकवीस पिवळे दाणे तांदळाचे माता लक्ष्मीला जे काही तुमची अडकलेली कामं आहेत ती पूर्ण व्हावीत म्हणून मी हा उपाय करत आहे, माझ्या मार्गातले अडथळे दूर कर असं म्हणून प्रार्थना करून तिला करावं. असेल तुमच्याकडं गुलाबाचं फूल व्हावं. आता दुसरी गोष्ट, तुमच्याकडं लक्ष्मीची मूर्ती असेल अगर लक्ष्मीचा फोटो असेल, काही असू दे, त्याला मौलीमध्ये अकरा हळकुंड बांधायची. मौलीमध्ये अकरा हळकुंड बांधायची आणि हा एकवीस दिवसाचा उपाय पूर्ण होईपर्यंत त्या लक्ष्मीच्या फोटोला अगर मूर्तीला एकवीस हळकुंडांची माळ घालून ठेवायची. मूर्ती फोटो खूप छोटा आहे, त्याला अकरा हळकुंडाची माळ घालता येत नाही, तर जे तांदळाची आपली वाटी आहे ज्याच्यात आपण हा उपाय करणार आहे त्यातच तुम्ही हे पण ठेवू शकता आणि वरून त्याच्यावर एकवीस दिवस तांदूळ वाहू शकता. एकवीस दिवस हळकुंडाच्या माळेला लक्ष्मीच्या गळ्यात असेल, काढा, पुसा, फोटो, पूजा करा, परत घाला. एकवीस दिवस तीही माळ ठेवायची आहे. एकवीस दिवस हाही उपाय करायचा आहे. कामात आलेले अडथळे चट्टदिशी दूर व्हायला हा फट्टदिशी उपाय आहे. करून बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल की किती फायदेशीर आहे हा उपाय. ते लक्षात आला आहे सगळ्यांच्या. लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यालाच हार घाला हळकुंडाचा त्याच शुक्रवारी ज्या शुक्रवारी तुम्ही तांदळाचा उपाय चालू करणार आहात. तांदूळ पिवळे असावेत, अखंड असावेत, एकवीसच दाणे असावेत, तेवढेच त्या वाटीमध्ये टाकावेत. स्टीलची वाटी घेऊ नका, कशाचीही वाटी नसली तर काचेची वाटी घ्या, पण बाकी कोणत्याही धातूची वा म्हणजे स्टीलची आणि कास्याची वाटी घेऊ नका, लोखंडी वाटी घेऊ नका. पि पितळेची घ्या, सिल्वर कोटिंगची घ्या, चांदीची घ्या, अजून कशा पितळेची घ्या किंवा सोन्याची घ्या, कशाची घ्या, पण ती वाटी असावी. त्या वाटीमध्ये जर लक्ष्मीला हार घालण्या इतका लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती मोठी नसेल तर पहिल्यांदा वाटीत हळदी कुंकू अक्षता घालून त्याच्यामध्ये माळ ठेवा, त्याला गंधफूल अक्षदा ओवाळा आणि त्याच्यावर एकवीस दाणे करा. रोज दूध आणि साखरेचा लक्ष्मीला नैवेद्य दाखवायचा. जर शक्य होईल त्या त्या दिवशी पांढऱ्या बर्फीचा नैवेद्य लक्ष्मीला दाखवायचा, लक्ष्मी मातेला दाखवायचा आणि रोज तेच तिला मागणं मागायचं. बावीसाव्या दिवशी हळकुंडाची माळ, त्याच्यात साठलेले सगळे तांदूळ जे काही आहे ते एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये घ्यायचं, त्याला सगळ्याला म्हणजे वाटीत असतानाच त्याला नैवेद्य हळदी कुंकू सगळं लावायचं, ते एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये घ्यायचं आणि वाहत्या पाण्यात सोडून द्यायचं. आता तुमच्या इथं जर वाहतं पाणी नाही आहे, बावीसाव्या दिवशी सांगतेय मी, वाहतं पाणी नाही आहे तर ती तशीच पुडी नेऊन एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही ठेवा. ते मंदिर त्याचा वापर करतील, नाही तर ते काही करतील, ते देवाच्या पायी आपण ठेवले, परमेश्वराला माहिती आहे. कोणत्याही देवळात नेऊन ठेवू शकता. पाण्यात सोडा शक्यतो नसेल तर हे उपाय संपला. तुम्हाला पुढच्या कुठले कामं परत आयुष्यात हे झाली तर परत परत सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर सांगा. छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.